तर आपण पाहतोय सुप्रिया सुळे आता निघालेले आहेत आणि त्यांना घेराव घालत.
अ, सध्या आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे ज्या आहेत त्या मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी आलेल्या होत्या. मात्र मनोज सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवलेली आपल्याला पाहायला मिळते. अ, गोंधळ जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. गाडीवरती आपण पाहतोय की गाडीच्या समोर हे सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते आडवे झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सुप्रियाताईंना जाऊ देणार नाही अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मनोज जरांगेंनी आवाहन केलेलं आहे की आलेल्या नेत्यांना कुणी आडवाडवी करू नका, मात्र त्याचं कोणतंही पालन जे आहे मराठा बांधवांकडून होत नाही. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं बेशिस्त वर्तन जे आहे त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगेंनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या मात्र सूचनांचं पालन या ठिकाणी मराठा आंदोलक करताना पाहायला मिळत नाही. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं हुज्जत जी आहे ती मराठा आंदोलकांकडून या ठिकाणी घातली जाते आणि सुप्रियाताई सुळे यांची गाडी आपण पाहतोय की या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवून धरलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की या गर्दीतून सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते, मात्र मराठा आंदोलक जे आहेत ते ऐकायला तयार नाहीत आणि आपण पाहतोय की अशा पद्धतीनं गोंधळ जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. गाडीवरती आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे यांची गाडी या ठिकाणी थेट अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. गाडीमध्ये सुद्धा सुप्रियाताई सुळे आहेत आणि आपण पाहतोय की या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे ती गर्दीतून काढली. गाडी जी आहे ती पुढे गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि मराठा आंदोलक जे आहेत आपण पाहतोय की गोंधळ घालताना पाहायला मिळतात. मनोज जरांगेंनी केलेलं आवाहन त्याला मात्र हरताळ जो आहे तो मराठा आंदोलकांकडून फासला जातोय आणि आपण पाहतोय आणि आपण पाहतोय की या ठिकाणी सुप्रिया सुळे यांची गाडी जी आहे ती सध्या या ठिकाणाहून मराठा आंदोलकांनी काढलेली आहे. काही मराठा आंदोलक गाडी मोकळी करण्याचा प्रयत्न करत होते, मात्र सध्या आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे यांची गाडी आपण पाहतोय की आता सध्या मोकळी करण्यात आलेली आहे. मात्र पुढे काही मराठा आंदोलक पळत जाऊन गाड्या अडवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र सध्या आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे या गाडीमध्ये एकट्याच होत्या आणि मराठा आंदोलकांनी बाहेर गोंधळ जो आहे तो मात्र गोंधळ करण्याचा प्रयत्न केला आणि सध्या आपण पाहतोय की गाडी जी आहे ती या ठिकाणी मराठा आंदोलकांकडून जी गाडी अडवण्यात आलेली होती ती मात्र गाडी आपण पाहतोय की आता काढलेली आहे. पुढे जाऊन मराठा आंदोलक जे आहेत ते गाडी अडवताना आपल्याला पाहायला पाहायला मिळतात. मात्र आपण पाहतोय की हा सगळा गोंधळ आपल्याला आझाद मैदानाच्या बाहेर पाहायला पाहायला मिळतोय. एक एक करून जसं जसं मराठा आंदोलकांचा ताफा पुढे येतो आपण पाहतोय की तस तशी गाडी जी आहे ती या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांची अडवली जाते आणि मराठा आंदोलक कोणत्याही परिस्थितीमध्ये ऐकायला तयार नाहीत. हा सगळा गोंधळ आपल्याला आझाद मै- आझाद मैदानाच्या बाहेर पाहायला मिळाला. सध्या सुप्रियाताई सुळे यांची गाडी आपण पाहतोय की या ठिकाणाहून निघून गेलेली आहे. मात्र मोठा गोंधळ जो आहे तो मराठा आंदोलकांकडून या परिसरामध्ये करण्यात आला आणि आपण पाहतोय की सध्या सुप्रियाताई सुळे यांची गाडी या ठिकाणी मराठा आंदोलकांनी आपण पाहतोय की गाडीला वाट करून दिलेली आहे आणि सुप्रियाताई सुळे याचा आपण पाहतोय की आझाद मैदानातून गेलेला पाहायला मिळतात.
हम्म हम्म अगदी अगदी नक्कीच प्रदीप, पुढे पुन्हा एकदा ती गाडी थांबल्याचं पाहायला मिळत आहे.
मात्र मोठा गोंधळ जो आहे तो या परिसरामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला.
त्या ठिकाणी त्या आंदोलकांची नेमकी काय भावना आहे आपण जाणून घेऊ शकतोय का?
कॅमेरा पर्सन विशाल रायपूर Pradeep Kapse, T V nine Marathi, Mumbai.
आपण पाहतोय या ठिकाणी मोठ्या संख्येनं आंदोलक खरं तर जमा जमा झालेले होते आणि सुप्रिया सुळेंना या आंदोलकांनी घेराव घातला आणि त्यांनी त्यांची गाडी तिथे अडवलेली होती. सुप्रिया सुळे यांना त्यांनी अडवलेलं होतं. शरद पवारांनी आमचं वाटोळं केलं अशा प्रकारची घोषणाबाजी यावेळी मराठा आंदोलकांनी केलेली आहे. दरम्यान सध्या
विशाल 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 इकडे पुढे.
तर आपण पाहतोय सुप्रिया सुळे आता निघालेले आहेत आणि त्यांना घेराव घालत मराठा आंदोलक या ठिकाणी घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. आपले प्रतिनिधी प्रदीप कापसे त्या ठिकाणी आहेत, थेट जाऊयात. प्रदीप, काय अपडेट्स आहेत?
मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी आलेले होते आणि आपण पाहतोय की पाहतोय की मराठा आंदोलकांनी अडवलेले आपल्याला पाहायला मिळते. मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. मनोज जरांगे यांना भेटून सुप्रियाताई जे आहेत सध्या आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे जे आहेत त्या मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी आलेल्या होत्या. मात्र मनोज सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे त्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवलेली आपल्याला पाहायला मिळते. गोंधळ जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. गाडीवरती आपण पाहतोय की गाडीच्या समोर हे सगळे मराठा आंदोलक जे आहेत ते आडवे झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सुप्रियाताईंना जाऊ देणार नाही अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मनोज जरांगेने आवाहन केलेलं आहे की आलेल्या नेत्यांना कुणी आडवाडवी करू नका, मात्र त्याचं कोणतंही पालन जे आहे मराठा बांधवांकडून होत नाही. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं बेशिस्त वर्तन जे आहे ते या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगेंनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या मात्र सूचनांचं पालन या ठिकाणी मराठा आंदोलक करताना पाहायला मिळत नाही. आपण पाहतोय की अशा पद्धतीनं हुज्जत जी आहे ती मराठा आंदोलकांकडून या ठिकाणी घातली जाते आणि सुप्रियाताई सुळे यांची गाडी आपण पाहतोय की या ठिकाणी मराठा आंदोलकांनी अडवून धरलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की या गर्दीतून सुप्रियाताई सुळे यांची गाडी जी आहे ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते, मात्र मराठा आंदोलक जे आहेत ते ऐकायला तयार नाहीत आणि आपण पाहतोय की अशा पद्धतीनं गोंधळ जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. गाडीवरती आपण पाहतोय की सुप्रियाताई सुळे यांची गाडी या ठिकाणी थेट अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा आंदोलकांकडून करण्यात आला. गाडी.